इंद्राचा राजा अचानक स्वर्गातून अजगर बनून खाली कसा काय पडला बरं? समजा कोणी तुम्हाला सांगितले की तुम्ही सध्या पृथ्वीचे राजा आहात आणि अचानक तुम्हाला संपूर्ण विश्वाचा म्हणजेच इंद्राचा राजा बनवलं जातं. यावर तुमच्या फिलिंग्स कशा प्रकारच्या असतील? पण एका क्षणाच्या अहंकारामुळे तुम्हाला स्वर्गातून थेट नरकात किंवा एका अजगराच्या रूपात जमिनीवर फेकलं गेलं तर? कोण होता हा नहुष राजा आणि त्याने असा कोणता गुन्हा केला की प्रत्यक्ष सात ऋषींनी त्याला शाप दिला? चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. गोष्ट सुरू होते वृत्रासुराच्या वधानंतर. इंद्राचे असुर वृत्रासुराचा वध तर केला, पण त्याला ब्रह्महत्येचे पातक लागले. भीतीपोटी इंद्र आपलं सिंहासन सोडून अज्ञातवासात निघून गेला. सर्व स्वर्ग पोरका झाला. देवांना एका पराक्रमी राजाची गरज होती. सर्वांनी नजर गेली पृथ्वीवरचा महान आणि पुण्यवान राजा नहुष याच्यावर. नहुषाला तात्पुरतं इंद्रपद बहाल करण्यात आलं. एका मानवासाठी हा जगातील सगळ्यात मोठा सन्मान होता. पण म्हणतात ना, सत्ता माणसाचं डोकं फिरवते. सुरुवातीला नहुषाने चांगलं राज्य केलं, पण स्वर्गातील अप्सरा, अमृत आणि अफाट वैभव पाहून नहुषाचा अहंकार जागा झाला. त्याला वाटू लागलं, आता मीच देव आहे. त्याची नजर इंद्राची पत्नी शचीवर पडली. त्याने मागणी घातली की शचीने त्याची राणी व्हावे. पण शची माता अत्यंत चतुर होती. तिने नहुषाला अशा जाळ्यात अडकवलं जिथून परतणं अशक्यच होतं. शशीने एक अट ठेवली. ती म्हणाली, महाराज, जर तुम्हाला मला प्राप्त करायचे असेल तर अशा पालखीत बसून या जिला प्रत्यक्ष सप्तर्षी म्हणजे सात महान ऋषी आपल्या खांद्यावर वाहून आणतील. नहुषाच्या डोळ्यांवर सत्तेची इतकी धुंदी चढली होती की त्याला या अटीतील धोका समजलाच नाही. त्याने जगाचे कल्याण करणाऱ्या त्या महान ऋषींना पालखी उचलण्याची आज्ञा दिली. विचार करा, ज्यांच्या तपाने ब्रह्मांड थरथरत असे ते saptarshi ऋषी नहुषाच्या पालखी वाहत होते. पण नहुषाला घाई होती शशीकडे पोहोचण्याची. ऋषींचा वेग त्याला कमी वाटत होता. तो ओरडला, सर्प सर्प. संस्कृतमध्ये सर्प म्हणजे वेगवान चालणे. इतकंच नाही तर अहंकाराच्या भरात त्याने अगस्त्य ऋषींच्या पाठीवर लाथ मारली. ऋषींचा संयम सुटला. अगस्त्य ऋषी कडाडले, नराधमा, तू ज्या शब्दाचा उच्चार केलास तोच तू होशील. तू स्वर्गातून खाली पडून सर्प म्हणजेच अजगर बनशील. एका क्षणात नहुषाचा माज उतरला.
स्वर्गाचं सिंहासन सुटलं आणि तो विशाल अजगराच्या रूपात पृथ्वीवर कोसळला. हजारे वर्ष तो त्या शापात तडफडत राहिला, जोपर्यंत द्वापार युगात युधिष्ठिराने त्याची सुटका केली नाही. मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की पद आणि पैसा कितीही मिळाला तरी माणसाने आपले पाय जमिनीवरच ठेवावे लागतात. कारण अहंकार हा केवळ माणसाचा नाही तर देवांचाही नाश करतो. माणूस कितीही मोठ्या पदावर पोहोचला तरी त्याने आपले पाय जमिनीवर ठेवावेत आणि ज्ञान व्यक्तींचा म्हणजेच ऋषीमुनींचा अपमान कधीच करू नये. ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला समुद्रमंथनातील रंजक गोष्टी जाणून घ्यायला आवडतील का, की ऋषी विश्वामित्रांच्या जिद्दीची कथा? कोणती तुम्हाला आवडेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आवडल्यास लाईक करा आणि अशाच पौराणिक रहस्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.